भारतीय संस्कृतीला अनुसरून गुण्यागोविंदाने राहूया, डॉक्टर मिश्रा. धर्मीय स्नेहमिलन सोहळा उत्साहात साजरा. किरकोळ कारणांनी दुभंगलेली मने पुन्हा जोडून भारतीय संस्कृतीला अनुसरून गावात पुन्हा एकोप्याने राहूया, असे आवाहन जॉयस इंटरनॅशनलचे लोहारा येथील संस्थापक अध्यक्ष डॉक्टर संतोष मिश्रा यांनी केले. बाळापूर तालुक्यातील लोहारा या गावात मागील काही दिवसांपासून दोन समाजात वादविवाद सुरू आहे. यासाठी गावामध्ये जनविकास फाउंडेशन आणि पत्रकारांनी रमजान ईद, श्रीराम नवमी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनाच्या निमित्ताने सर्व समाजाच्या स्नेहमिलन सोहळा आयोजन केला होता. यावेळी ते बोलत होते. लोहारा येथे मस्तानी उर्दू हायस्कूलच्या मैदानात नुकताच हा सोहळा पार पडला. डॉक्टर संतोष मिश्रा यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या सस्नेहमिलनाच्या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून उरळ बुजुर्ग पोलीस स्टेशनचे ठाणेदार अभिषेक अंधारे, पोलीस पाटील शरद बकाल, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष गुलाम हुसेन देशमुख, हवाई उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेजच्या अध्यक्षा साराबाजी देशमुख, देवीदास हरणे, ज्येष्ठ मुस्लिम धर्मगुरू मौलवी बाबामिया देशमुख, गुलाम मुस्तफा मानदार, राजू मोरे, मस्तानी उर्दू हायस्कूलचे अध्यक्ष जहूर अहमद देशमुख, गोविंदा वावरे, गुलाम दस्तगीर देशमुख, रुपेश कुमार ठाकूर, ज्ञानू भरत वावरे, हातरूनचे सरपंच सय्यद, पत्रकार मेहदी हसन, एकनाथ वावरे, संजय बकाल, उत्तम वाघ, डोंगरगावचे सरपंच रवींद्र नेमाडे, बहादुरा माजी सरपंच विठ्ठल माडी पाटील, निंबा येथील पोलीस पाटील प्रमोद देशमुख, बहादूर सरपंच अंकुश चोपडे, लोहारा माजी उपसरपंच सलीम देशमुख यांची उपस्थिती होती. भारत देश हा विभिन्न संस्कृती प्रधान असून सामाजिक व सांस्कृतिक एकतेचे प्रतीक असल्याची आपली सामाजिक एकता अखंड राहावी याच उद्देशाने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. उपस्थित मान्यवरांनी आपली सामाजिक एकता भविष्यात सुद्धा अशीच अखंड राहावी व सर्व धर्मीय नागरिकांनी भारतीय संस्कृतीला अनुसरून गुण्यागोविंदाने राहावे यावर आपले विचार मांडले. प्रमुख मार्गदर्शक उरळ पोलीस स्टेशनचे ठाणेदार अभिषेक अंधारे यांनी स्नेहमिलन सारख्या कार्यक्रमाची खरी गरज गावाला होती असे बोलून आयोजकांचे अभिनंदन केले. याशिवाय कायद्यात राहाल तर फायद्यात राहाल असा इशारा सुद्धा आपल्या भाषणातून दिला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जनविकास फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर जमील देशमुख आणि प्रास्ताविक पत्रकार फहीम देशमुख यांनी तर आभार प्रदर्शन साबीर मिर्झा यांनी मानले. या कार्यक्रमाला लोहारा परिसरातील प्रतिष्ठित नागरिक शिवाजी नेमाडे, अंकुश नेमाडे, धनंजय नेमाडे, रहीम मास्टर, अल्ताफ अली देशमुख, रामा वावरे, सिराज पटेल, अरुण बघे, अखिल दुबई, तस्लीम देशमुख ठेकेदार, अखिल देशमुख ठेकेदार, बादशाह, शिवाजी घावट, जमीर देशमुख, गणी देशमुख, सुनील मोरे, AC Patel, Habib Tailor, Nabi Deshmukh, Sandesh More, Talib Deshmukh, Motebar Deshmukh, Sajid Deshmukh तसेच असंख्य नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सह आयोजक शकील देशमुख ठेकेदार, मोहम्मद एजाज देशमुख ठेकेदार, मोहम्मद शहबाज देशमुख पत्रकार, जनविकास फाउंडेशनचे ट्रस्टी मौलवी वसीम पटेल, रिजवान शकील देशमुख, शेख अमीर, नबी देशमुख आमदार तसेच त्यांचे सहकारी यांनी परिश्रम घेतले. दुभंगलेली मने पुन्हा जुडली. कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्वांनी प्रेम, बंधुता आणि सलोख्याचा संदेश देत कार्यक्रमाच्या अंतिम टप्प्यामध्ये अल्प उपहार आणि शिरखुर्म्याचे विशेष आस्वाद घेतला आणि काही दिवसांपासून गावामध्ये दोन समाजातील दुभंगलेली मने या कार्यक्रमाच्या माध्यमाने पुन्हा जोडली याचा आनंद सर्व गावकऱ्यांना होता.
निमित्त आपण मार्गदर्शन करावं व आपले विचार मांडावे.
या कार्यक्रमाचे सन्मान्य व्यासपीठ आणि उपस्थित सर्व प्रतिष्ठित नागरिक, ग्राम लोहारा, मी आजच्या या कार्यक्रमाचे निमित्त आणि औचित्य साधून तुम्हाला एक हा जो उपक्रम जो इथं राबवला गेला जनविकास फाउंडेशन व पत्रकार बांधव लोहारा यांच्या वतीने, जो सामाजिक एकोपा आहे हा टिकून राहावा. ग्राम लोहारा येथील जो तथाकथित जो वाद मला तर असं काही दिसत नाही. सर्व जे लोक आहेत ग्राम लोहारामध्ये, जेवढे माझ्या भेटी झाल्या तेवढे माझ्या मते व्यवस्थित ऐकणारे आणि सुसंस्कृत लोक आहेत. दोन्ही पक्ष, तिन्ही पक्ष जेवढे असतील त्यामध्ये वाद छोटे मोठे होत राहतात गावात. त्याचा काही आपण असं काही त्याचा काही विपरीत परिणाम झालेला इतक्यात दिसत नाही. फार सगळं म्हणजे एकदम सामाजिक बांधिलकीप्रमाणे तो वाद मिटवले गेलेले आहेत. थोडं काय जे गालबोट मागच्या याच्यात लागलं असेल त्याची मी काही चर्चा आपल्याशी करत नाही, तो इतिहास झाला. आता आपल्याकडे आजची परिस्थिती आहे, आजचं जे कार्यक्रम यांनी आयोजित केलेला आहे की बुवा ज्यात जो सर्व धर्म समूहाचे लोक जे आहेत ते एकोप्याने आणि शांततेने इथे नांदावे. आता इथे एक मुद्दा उपस्थित झाला होता की काही लोक गाव सोडून गेले, काही लोक गाव सोडून गेले, त्यांचे काही प्रतिष्ठित लोक असतील, त्यांचं काही वट असेल तर त्यांचे काही लोक ऐकत असतील. आता ही युवा पिढी जी आहे ते जुन्या लोकांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी तयार व्हायला पाहिजे. गावामध्ये कुठलाही वाद विवाद होतोय याला त्यांनी वेळेवर आळा घालून ती परिस्थिती तिथं शांत करायला पाहिजे.
आता जसं काही आपल्या ग्राम लोहारामध्ये जर एखाद्या उद्याचा कार्यक्रम आहे, काही जर नियोजित काही जर वाद असेल, अफवा काही पसरत असतील तर त्याचा कोणी विश्वास ठेवू नये. आणि या घटना मी खूप जवळून पाहिलेल्या आहेत. एक छोटीशी गोष्ट असते, त्या गोष्टीला एका तोंडातून दुसऱ्या तोंडाला ती वाढत वाढत जाते. त्याच्यामध्ये काही लोक सहभागी होतात. विश्वास ते कोणी बघितलेलं नसते काय परिस्थिती आहे, पण ते एकामागे एक एकामागे एक तसेच चालत जातात आणि परिस्थिती हाताबाहेर जाते. नुकसान सगळ्यांचंच आहे, आपल्या गावाचं नुकसान आहे. आणि अशी परिस्थिती डबल पुनरावृत्त होऊ नये म्हणून जर थोडासाही विचार जर आपण केला की बाबा ही गोष्ट आपण भरोसा का ठेवावा या गोष्टीवर, आपण जे अफवा ऐकू राहिलो त्याच्यावर, तिथंच ती गोष्ट थांबते. दोनाचे चार, चाराचे आठ होतच नाही. आपल्या गावात वाद होणारच नाही. आणि जसं म्हटलेलं आहे काही जणांनी की बाबा काही लोक असतात की ज्यांना काही पटत नाही, तर त्याच्यासाठी आम्ही बसलेलो आहोत इथं. म्हणजे आमचं कामच ते आहे की बाबा त्यांना आळा घालणे. फक्त आमच्या निदर्शनास आलं म्हणजे आम्ही हे करू. परिस्थिती शांत राहणे आणि कुठल्याही प्रकारचा वाद न होणे हे आमचं काम. तर त्याची मी असं अपेक्षा करतो की उद्याचा जो कार्यक्रम आहे याच्यानंतर भविष्यात जेवढे कार्यक्रम लोहारामध्ये होतील तेवढा सर्व समाजातील लोक हे एकदम एकोप्याने सदर जे कार्यक्रम आहे पूर्णपणे पार पाडतील अशी मी एक अपेक्षा ठेवतो. आणि माझं जे सहकार्य आपल्यासाठी आहे ते 24 तास मी तुमच्या सेवेत आहो. तुम्ही अर्ध्या रात्री मला कधी आवाज दिला, मी तुमच्यासाठी हजर आहो. मी आज या पूर्ण कार्यक्रमात उपस्थित की मी आणि माझी पूर्ण टीम पोलीस स्टेशन उरळची ही तुमच्या सेवेत आहे. अर्ध्या रात्री सहकार्य लागलं, माणुसकीच्या नात्याने, कायद्याच्या नात्याने मी पूर्ण करायला तयार आहोत आणि निरंतर आणि अविरत करणार जोपर्यंत मी इथं पोस्टिंगला आहे तोपर्यंत. तर अशी मी अपेक्षा ठेवतो की येणारे सगळे सण साजरे आपण एकदम आनंदात कराल, त्याच्यात माझा हातभारही लागेल आणि तुम्हाला जो आनंद होईल तो माझ्या या सहकार्यामध्ये किंवा माझ्या उपस्थितीत होईल याचा मला अभिमान राहील. फक्त गावात शांतता प्रस्थापित राहिलेली पाहिजे, कुठल्याही प्रकारे मला वाद नको असे मी तुम्हाला आवाहन करतो. आणि पुनश्च एकदा आयोजकांचे आणि सन्माननीय व्यासपीठाचं मी त्यांनी मला बोलवले याबाबत मी त्यांचं आभार व्यक्त करतो. माझे दोन शब्द संपवतो.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.